नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या ईश्वरीच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण जाऊया ईश्वरीपाशी आणि ईश्वरी बघा कशी म्हणते, लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा म्हणलं ना तिला, ती म्हणते मी दादा नाही म्हणते. हा व्हिडिओ तुम्ही बघत राहा. तर आपण जाऊ तर तिच्यापाशी, ती आहे घरामध्ये. तर हा ब्लॉग बघत राहा. तर चला आपण जाऊया तिच्याजवळ. ईश्वरी, उभं टाक, उभं टाक, उभं टाक की बाय.
काय?
लाईक करा, फॉलो करा म्हण.
लाईक करा, फॉलो करा.
आणि सबस्क्राईब करा म्हण.
मी दादा ना.
मग कोण आहे? <laughs> म्हण की. हे आहे का? बरं, याला म्हणता येते का? हां, तू म्हणून दाखव ना एकदा.
1, 4, 5.
सबस्क्राईब करा म्हण ना.
लाईक करा, फॉलो करा.
सबस्क्राईब करा <laughs> म्हण, म्हण, म्हण. मी दादा नाही म्हणायचं नाही हा, म्हण.
दादा.
सबस्क्राईब करा म्हण.
लाईक करा, फॉलो करा.
ए, तू म्हण बरं, तुला म्हणता येते का रे?
मी नाही म्हणणार.
काहून नाही म्हणणार तू? तुला म्हणताच येत नाही.
म्हणता येत.
आहे की नाही?
म्हणता येत.
ए बाई.
काय?
ऐक ना.
काय?
जेवण केलं का तुया?
हा.
काय खाल्लंय?
तो त्या सबस्क्राईब करा.
हा?
लाईक करा, फॉलो करा, लाईक करा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. हां, ती मम्मी काय करते तिकडं? स्वयंपाक करते ना?
हा.
ए, झाला का स्वयंपाक? हां, पटापट कर ना स्वयंपाक. हां, एकच भाकर शेकणं झाली तुझी. कर लवकर बाई. भाकर खाते का भाकर? हां येशू बाई, चल इकडे ये. आणि तू काय करायली ग?
लाडू करायले.
लड्डू मोत्यानं म्हण बरं.
लाडू मोत्या.
हां बाई, गाणं म्हणून दाखव, गाणं म्हणून दाखव की.
गाणं गायला देते.
म्हण.
खायला देते.
रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. म्हण, चल.
पाणी देते बाळा.
म्हण की रडू नको बाळा.
पाणी घेऊन येते बाळा.
जाऊ दे, तुला गाणं येत नाही ना?
येते.
येत नाही तुला गाणं?
येते.
दादाला येते गाणं.
मला येते.
तुला येतच नाही.
दादा म्हणून नाही.
हा?
दादा नाही म्हणलं होतं ना.
हां, तू म्हणायली का नाही सांग.
तू गाणं म्हणून दाखव.
मी चपाती बनवली.
चपाती नंतर बनव, तू गाणं म्हणून दाखव, चल.
खायला देते बाला, मी तुला पाणी देऊन येते, मी तुला ठेवते.
इकडे ये रे तू.
काय?
चल, इथं उभं टाक, इथं उभं टाक. अरे अरे अरे.
मी काढले.
काय खायली? काय करायली तुम्ही?
लाडू नको बाला, मी पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.